तर नमस्कार, मी अजित सावंत आणि आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की आपला युवा फाउंडेशनचा आज शालेय उपक्रम 2025 आपण अशा शाळेमध्ये करतोय ज्या शाळेमध्ये खरंच गरज आहे. म्हणजे अजूनही वह्या पुस्तकं वगैरे घेतलेली नाही आहेत, म्हणजे शाळेच्या अजून त्यांनी वस्तू घेतलेल्या नाहीत, म्हणजे तुम्ही त्याची गरज किती आहे ते समजू शकता. चाललोय, सो कंटिन्यू. तर आपण आता शाळेच्या लोकेशनवरती पोहोचलोय ऑलमोस्ट आणि आपल्यासोबत बर्थडे बॉय पण आलेत. बाईचा बर्थडे आपल्या. चांगल्या काम करण्यासाठी आपण आपल्या बाईला घेतलंय आणि पोरं आता बघायची वाट बघतात आमची.
एअरटेलला फुल आहे.
बिर्या छप्पन छप्पन उतर चल लवकर.
राहिले का जकडी बिकडी काय?
नाही नाही, काय नाही.
आधीच वाईट पडली.
आता तर हात लावूया आता.
तसा लावायला काही तर भरलंय सगळं लोक काय सांग.
असं आम्ही चालत निघालो होतो आणि शाळेत जाण्यासाठी पण असं चिखलातून प्रवास करत पोरांना यावं लागतं आणि आम्ही असा प्रवास करत शाळेपाशी पोचलो आणि आमचं असं जे स्वागत झालं हे फक्त आपल्या मराठी शाळेमध्येच होऊ शकतं.
हा, सिद्धा.
असं आमचं स्वागत झाल्यानंतर आम्ही काहीतरी पिशवीमध्ये भरून आणलं आहे म्हणून सगळी पोरं खुश होतीत. त्यांना काहीतरी समजलं होतं की आज आपल्याला काही ना काहीतरी भेटणार आहे. त्याच्यानंतर सरांचं भाषण झालं.
युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य मोरेवाडी यांच्याकडून आपल्याला आता शाळेसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणार आहे. वह्या आणि पेन त्यांच्याकडून आपल्याला मिळणार आहे. तरी त्यांचा आपल्या शाळेच्या वतीनं मला आभार मानायचे काय सगळ्यांनी.
आमचं एक छोटंसं युवा फाउंडेशन आहे, ज्या फाउंडेशनमधनं आपण गोरगरीब विद्यार्थ्यांना, तुमच्यासारख्या होतकरू विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्य वाटप करत असतो. मला वाटते आम्ही 15-20 दिवसापूर्वी इकडे फिरायला आलेलो. आपला धबधबा कोणा कोणाला माहिती आहे खालचा? सगळ्यांना माहिती आहे ना? हा, त्या धबधब्याला आम्ही फिरायला आलतो तेव्हा आपल्यातच कुणीतरी आम्हाला ऍड्रेस सांगितला होता इथून खाली जावं म्हणून. तेव्हा आपल्या आपण शाळा बघितली होती आणि त्या शाळेत म्हणलं खरंच गरज आहे, तुम्ही सगळे अभ्यासू दिसला त्यावेळेस. तेव्हा आपण विचार केला असं की आपल्या फाउंडेशन तर्फे आपण इथं काही ना काहीतरी कार्यक्रम करू शकतो. आणि आपण इथं तुम्हाला वह्यांची गरज आहे, त्या वह्या, पेन्सिल, रबर, शॉर्पनर, पेन आता आपण साहित्य आणलेलं आहे आज. आणि तुमच्यापैकी कोणाचा वाढदिवस आहे?
हा,
जसा तुमच्यापैकी कोणाचा तरी वाढदिवस आहे तुमच्या मित्राचा, तसा आमच्या पण म्हणजे फाउंडेशनला आपलं वेळोवेळी सहकार्य असतं, मदत असते. आणि असे आपले अक्षय पाटील मित्र शाळेला सुटल्यानंतर वेळ झालाय ना, आपण आता थोड्या वेळातच साहित्य वाटप करूया. बर्थडे बॉयचा केक कापूया, 2 बर्थडे बॉयचं, आणि आपला कार्यक्रम साजरा करूया.
हॅपी बर्थडे म्हणा.
धन्यवाद.
हॅपी बर्थडे टू you म्हणा.
आणि आता जास्त वेळ न घेता आम्ही कार्यक्रमाला सुरुवात केली. साहित्य वाटायला सर्वांनी घेतलं आणि आपल्यासोबत आलेली प्रज्ञेश, बंटी, पुन्हा बड्डे बॉय सचिन भाऊ, नारायण नाना सर्वांनी साहित्य सेपरेट करून प्रत्येकाचे पॅकेज बनवले. जसे आपण वह्या, पेन, पेन्सिल, शॉर्पनर, रबर देतो, असे आपण पॅकेज बनवले आणि पोरांना साहित्य वाटायला तर सुरुवात केली.
ए, कसं वाटलं? मस्त वाटलं? जोरात बोल की. मस्त. कसं वाटलं? आज वाढदिवस आहे तुझा. छान वाटतंय का?
इकडे पुढे कॅमेरे भेटले.
हा, एक मिनिट.
प्रत्येकाला जागेवरनं न उठवता आमच्या पोरांनी साहित्य डायरेक्ट जागेवर वाटायची सुविधा केली.
ए, तुला पाहिजे का? तुला पाहिजे का? हो.
आणि या चिमुकलीची ऑर्डर आल्यानंतर आपली पोरं अजून जोमाने काम करायला लागली आणि पहिल्यांदा आपल्या चिमुकलीपर्यंत पोहोचवलं, नंतर सर्वांपर्यंत साहित्य प्रत्येकाला पोचलं पाहिजे याच्यासाठी आपल्या पोरांची धडपड चालली होती. आणि पोरांनी सर्व काम अगदी 2-3 मिनिटांमध्ये करून टाकलं.
काय रे लपतोय होय?
आणि नवीन पेन, दप्तर असं काही नवीन मिळालं की आपल्या शाळेतली पोरं खुशच होतात. जसं तुम्ही पण कधीतरी खुश झाला असाल. आणि त्याच्यानंतर आपण बड्डे करायला सुरुवात केली. तोपर्यंत बड्डे बॉय पुढे आले आणि बड्डे बॉय म्हणले, तुम्ही एवढी जाम तयारी केल्या माझ्या बड्डेची, म्हणल्यानंतर मला भाषण करायच लागते.
इयत्ता चौथी.
राहायला कुठे तू?
परत बोल, परत बोल.
सांग.
पहिल्यापासून सांग, पहिल्यापासून.
तू कुठून शाळेला कसा येतोस ते पण सांग.
पहिल्यापासून सांग.
शाळेला चालत येतोस तू, इथं आम्हाला पाऊस लागतो, जीव लागतो, आता लागतंय का नाही तुला पाऊस? हा सांग, नाव, गाव, इयत्ता सांगायचं, तू
वारा लागतो, वाऱ्यात पाणी भरपूर असते.
आणि ते सगळं सांगायचं परत.
कुठल्या शाळेमध्ये, तू वर्ग शिक्षक कोण आहे तुझं आणि तू कसा येतोस शाळेला, तेवढं फक्त सांगायचं. सांगशील ना? हा.
माझे नाव अर्जुन सुनील वक्ते.
इयत्ता
इयत्ता चौथीमध्ये
शिकत आहे.
शिकत आहे.
हा. वर्ग शिक्षक तुमचं काय? माझ्या सरांचं नाव?
विशाल, माझ्या सरांचे नाव विशाल शंकर भोसले
सर.
सर असे आहे.
हां हां, ओके ओके. तू शाळेला कसा येतोस, कुठून येतोस सांग.
मी शाळेला
गावाचं नाव सांग.
बाईक घेऊन येतो. हा
वड्याच्या पलीकडनं येतो.
हा हा, ओके. भावानं आपला भाषण केलंय त्याबद्दल सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
कन्फ्युज होतोय तो.
नाही नाही नाही, हो.
हसला नाही, हसला नाही हो.
खोत खोत तिघ जण.
हा बरोबर लेकरू काय ना? होय, बर्थडे बॉय.
सतीश खोत नाही, समीर खोत, सचिन खोत आणि अभिजित खोत.
मग संध्याकाळी बर्थडे पार्टी बिर्टी काय आहे का नाही? आणि अशा आमच्या लाजाळू बड्डे बॉय सोबत थोडीशी चर्चा झाली. आता केक तुम्ही काय कट करत नाही असं पोरांना वाटायला लागलं, म्हणून म्हणलं जरा चॉकलेट देऊया म्हणजे खुश होतील पोरं अशी. आणि त्याच्यानंतर आमच्या पोरांनी सगळ्यांना चॉकलेट वाटलं. आणि त्याच्यानंतर म्हणलं मराठी शाळेत गेलो आहे तर मलाही माझ्या मराठी शाळेतले दिवस आठवले, तुम्हालाही आठवतील हा व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि त्याच्यानंतर आम्ही केला बड्डे. बड्डे तर झाला, पण आपलं पोरगं अजून शाळेतनं का आलं नाहीत म्हणून असे पालक पोरांची वाट बघत त्यांना घ्यायलासाठी आले होते. तेवढ्यात आपल्या पोरांनी केक कट करून घेतला आणि ताईंनी वगैरे आपला केक सर्वांना दिला. आणि मग काय, पोरं खुश झाली. आणि बड्डे बॉय बघा आता.
ए, केक कसा वाटला? मस्त. जोरात बोल की.
स्वच्छतेचे 6 संदेश तुम्हाला आठवतात की नाही माहिती नाही, पण त्यातला पहिला असा संदेश होता, जेवल्यानंतर पहिल्यांदा हात धुवायचे आणि रुमालाला पुसायचे.
ए बर्थडे बॉय, हाय कर, हाय कर, बाय. ए डॉगेश, वास घेऊ नको.
काय झालं इकडं?
तेवढ्यात आपला सगळा कार्यक्रम चालू होता आणि आजींना दिसली घार, त्यामुळं आजींनी घारेला हुकलवायचा प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर या पोरांची चर्चा सुरू झाली, मला किती भेटले, तुला किती भेटले. त्याच्यानंतर विद्यार्थ्याचं आणि शिक्षकाचं बॉन्डिंग तुम्ही बघू शकता किती चांगलं आहे. हसत खेळत एकदम राहणारे शिक्षक आहेत तिथं शिकवायला. आणि तेव्हाच एकाला मुलगीला एक जास्त पेन्सिल आली आणि तिने ती परत दिली. म्हणजे तिथल्या शिक्षकांची शिकवण खरंच चांगले आहे. भलेही दुर्गम भागात असू दे, पण पोरांना शिस्त सरांनी खूप चांगली लावली. आणि याच्यानंतर आम्ही छोटासा फोटो सेशन करून घेतला इथे सगळ्यांना व्यवस्थित उंचीनुसार उभा करून, आणि मग एक फोटो घेतला आणि सरांनी आपल्या फाउंडेशनचा आभार मानलं.
आज आपल्या विद्यामंदिर आंबाईवाडी येथे युवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे मुलांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. गेल्या वेळी ज्यावेळी त्यांनी इथं धबधब्याला भेट दिली होती त्यावेळी त्यांनी इथल्या मुलांच्या शैक्षणिक गरजा आमच्याकडून जाणून घेतल्या का आणि मुलांना काय कशाची आवश्यकता आहे यासाठी त्यांनी त्यांच्या विशेष प्रयत्नातून मुलांना वह्या, पेन, इतर किंवा इतर शैक्षणिक साहित्य याचे त्यांनी मुलांना उपलब्ध करून दिले. त्याबद्दल शाळेच्या वतीनं मुख्याध्यापक म्हणून मी त्यांचे आभार मानतो आणि यापुढे त्यांचं असंच आम्हाला सहकार्य राहावं ही आशा व्यक्त करतो.
त्याच्यानंतर आम्ही सरांशी थोड्या चर्चा केल्या, गप्पा गोष्टी केल्या आणि आम्ही तिथून निघालो.
टक्के पडल्यात दहावी तरी रडत होतो.
हा. पण
हा, 90 नाही पडले, पास नाही झालं, वाईन न गेलं.
विशेष काय माहिती आहे कोण जाऊ का त्या टक्केवारीपेक्षा पण जे आपण अभ्यास करून शिकतो किंवा काय तो व्यवहारात कसा उपयोग होईल ते जवळ जो हे गेलं जाणलं का ना तेच माणूस घेतो.
मग काय?
ते टक्केवारी बोली पण कशाची वगैरे असं काय भानगड
त्यामुळे तुला सांगतो, तू रडू नको.
नवीन आलंय बाबा.
बघूया आपण ते संगणक.
चालतंय चालतंय.
आम्ही निघतोय की नाही तेवढ्यात आला पाऊस. आमच्या अर्धी गँग पुढे पोचली होती आणि तेवढ्यात मी गेलो जवळ आणि दरवाजा पटापट उघडून पहिल्यांदा आतमध्ये बसलो.
मग काय सगळी
तर डायरेक्ट आता मी इथून घरातूनच व्लॉग एंड करतोय, कारण त्याचं असं की येताना आपला भरपूर पाऊस लागला होता, तुम्ही थोडंफार बघितलंच असेल. आणि आपला शूट काही घेता आला नाही, कोणाच्या थोड्याशा थोड्याशा बाईट घेता आल्या नाहीत आपल्याला. तर घेतल्यात त्या बघाच, चांगल्याच आहेत. आणि जास्तीत जास्त शेअर करा आपला ब्लॉग, एवढंच सांगेन सध्या तरी, कारण आपलं सध्याला आपले टार्गेट आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. सो कार्यक्रम चांगला झाला. आपल्या मित्राचा एका वाढदिवस होता, त्याला पण आपण अचानक सरप्राईज दिलं. डायरेक्ट आपण अशा त्याच्या बड्डे दिवशी आपण डायरेक्ट एका चांगल्या कामाला त्याला घेऊन गेलो. आणि बाकी ठीक आहे, लाईक करा, शेअर करा, तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले लवकरात लवकर 1000 करायला अशी अपेक्षा आहे, बघूया, let's see. Thank you guys.